नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अकाउंट उघडत असाल किंवा तुमचे पहिल्यापासून बँक अकाउंट ओपन असेल तर तुम्हाला ही काम नक्की करायचे आहे. तुम्हाला बघायचे आहे की तुमच्या आधार कार्डसोबत बँक कोणती लिंक आहे. हे जर तुम्हाला माहीत नसेल तर ती ऑनलाईन आपल्याला चेक करता येते. ती ऑनलाईन कसे चेक करायचं हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोणत्याही ब्राउझरमध्ये यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला UIDAI एवढं टाकून सर्च करून घ्यायचं आहे. <clears throat> एवढं टाकल्यानंतर Unique Identification Authority of India म्हणजेच आधार कार्डची वेबसाईट ही जी दिसत आहे पहिली, तिला ओपन करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला भाषा निवडण्यासाठीचे ऑप्शन दिसतील. इथून आपल्याला इंग्लिश ही भाषा निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं होमपेज दिसेल. तर तुम्ही इथे पाहू शकता मोबाईलमध्ये हे 3 डॉट दिसत आहेत, या पट्टीवर क्लिक करायचे. माय आधारचा ऑप्शन दिसेल, खाली एक बाणाचा ऑप्शन दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला गेट आधार यावरती एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर आपल्यासमोर <clears throat> नवीन पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता गेट आधार, बुक अपॉइंटमेंट आणि बुक अपॉइंटमेंटवरती आपण जसं क्लिक करू त्यानंतर इथे आपल्याला एकदा बॅक घ्यायचे, परत माय आधारवरती क्लिक करून घ्यायचं आहे, भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्यानंतर परत पेज एकदा लोडिंग होणार आहे. पेज लोडिंग झाल्यानंतर आपल्याला इथे परत गेट आधारवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, आपण इथे डाउनलोड आधारचा एक ऑप्शन दिसेल, यावरती एकदा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे वरती एक चौकोन बॉक्स दिसत आहे, डॅशबोर्ड, याला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करण्याचा एक पर्याय दिसेल. सिम्पली आपल्याला लॉग इन या बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर आपण इथे आपला लॉग इन करण्यासाठी आधार कार्ड नंबर विचारला जाईल. जर तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे पाहून एंटर करून घ्यायचा आहे. नंतर हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून OTP टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. आधार कार्डवरती OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर खाली आपल्याला लॉग इनचं ऑप्शन दिसेल, तर सिम्पली आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे.
आता अशा प्रकारे तुम्ही आधार कार्डच्या साईटवरती लॉग इन झालेले दिसाल. इथे तुम्हाला वरती उजव्या कोपऱ्यामध्ये तुमचा फोटो दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता डाउनलोड आधार, त्यानंतर ॲड्रेस अपडेट, भरपूर सारे असे ऑप्शन दिलेले आहेत. आपल्याला इथे बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करून कोणती बँक आपल्या आधार कार्डसोबत मॅप आहे ते आपल्याला इथे पाहायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता, congratulation, your Aadhaar bank mapping has been done, however the bank account seeded with Aadhaar is inactive. इथे दाखवत आहे इनॲक्टिव्ह, म्हणजे आधार कार्डसोबत लिंक आहे पण बँक इनॲक्टिव्ह आहे, ॲक्टिवेट नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे बँक आधार कार्डसोबत लिंक आहे की नाही व ते अकाउंट चालू आहे की नाही हे एकदा पाहून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी हे तुमचं जे अकाउंट आहे ते द्यायचं आहे आणि महिन्याला 1500 रुपयांचा लाभ हा घ्यायचा आहे.